राजकारणात दर मिनिटाला काहीतरी नवं घडतंय. बातमी कुणीही दे, पण खरी अपडेट मिळते फक्त राजकीय लाईव्हवर.
परंपरेच्या चिरंतन सावलीत उभं असलेलं कवठेपिरान गाव आज एका नव्या उषेच्या स्वागतासाठी सजलं आहे. आधी जेवण मम्मा तिला या वाक्याने ग्रामजीवनात परिवर्तनाची पहाट उमटवली आहे. ग्रामसभेत घेतलेल्या निर्णयाने आता गावातील प्रत्येक सार्वजनिक कार्यक्रमात, उत्सवात आणि जेवणावळीमध्ये स्त्रीला पंक्तीत पहिला मान मिळणार आहे. हा फक्त निर्णय नाही, हा शतकानुशतकांच्या रूढी परंपरावर विजय मिळवणारा एक शांत क्रांतिकारक क्षण आहे. गावातील महिलांनी आपल्या सन्मानासाठी, आपले अस्तित्व नव्याने जाणवण्यासाठी उचललेलं हे पाऊल म्हणजे समाजातील एका नव्या अध्यायाची सुरुवात आहे. सरपंच अनीता माने यांच्या नेतृत्वाखाली ग्रामसभेत हा ठराव एकमताने मंजूर झाला. या ठरावामागे केवळ राजकीय आणि सामाजिक हेतू नाही, तर स्त्रीत्वाच्या गौरवाचा शुद्ध भावनिक संदेश आहे. अनेक दशके पंक्तीच्या शेवटी बसत आलेल्या तिला आज ग्रामसभेने मानाचा पहिलं आसन दिलंय आणि तिच्या ओठांवर उमटले एक हलकं अभिमानाचं स्मित. गावातील महिलांचा सहभाग, त्यांची तळमळ आणि हा बदल स्वीकारणाऱ्या पुरुषांचा सहकार्य भाव, हे सर्व मिळून कवठेपिरानला एक जागृत आणि संवेदनशील समाजाचे प्रतीक ठरवत आहेत. सध्या हा गावात निर्णय चर्चेचा विषय झाला असून प्रत्येक ठिकाणी भीमराव यांचं घराघरात, ओसरीवर, चुलीपाशी या निर्णयाचं कौतुक होत आहे. माजी पंचायत समिती सदस्य भीमराव माने यांनीही या उपक्रमाचं कौतुक करताना म्हटलं, गावाने अंधश्रद्धा आणि जुन्या प्रथांपासून मुक्त होण्याचं धाडस दाखवलं आहे. या निर्णयाने केवळ महिलांचं नव्हे, तर संपूर्ण समाजाचा आत्मसन्मान वाढेल. हा बदल पुढच्या पिढ्यांपर्यंत प्रेरणादायी ठरेल. आज कवठेपिरानमध्ये जेवणाच्या पंक्तीतील पहिलं आसन रिकामं राहत नाही, कारण त्या ठिकाणी आता आहे तिचं स्थान, तिचा सन्मान आणि तिचा इतिहास. जिच्या हाताने संसार सजतो, तिच्या हातात अन्न घालण्याचा पहिला मानही तिलाच. हीच खरी समतेची सुरुवात आणि सन्मानाच्या नव्या पर्वाची पहाट.
राजकीय घडामोडींचं सर्वात वेगवान अपडेट फक्त इथेच, राजकीय लाईव्हवर. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रहा राजकारणाच्या रणभूमीवरील थेट नजरेत.